महादेवांनी आपल्या डाव्या शरीराला, डाव्या अंगाला अमृत लावलं. त्या डाव्या शरीरामधून एक देवता प्रगट झाली. हुबेहूब महादेवता देवांसारखी, भगवान शंकरासारखी दिसणारी ती देवता म्हणजे भगवान विष्णू आहेत. ते भगवान विष्णू प्रगट झाले. त्यांनी महादेवांना नमस्कार केला, म्हणले मला का निर्माण केलं, माझं कार्य काय आहे? महादेवांनी सांगितलं तुम्ही तपश्चर्या करा, तुम्हाला तुमचं कार्य कळेल. आणि भगवान विष्णूंनी तपश्चर्येला प्रारंभ केला. शिवमहापुराणामध्ये आलेले हजारो वर्ष तपश्चर्या केली भगवान विष्णूंनी, पण कोणीही प्रगट झालं नाही. काय करावं? पुन्हा आकाशवाणी झाली, म्हणले तप करा, तप झाल्याशिवाय तुम्हाला फळ मिळणार नाही. तप पूर्ण झाल्यानंतर तुमच्या नाभीमधून कमल जन्माला येईल आणि त्या कमळामधून ब्रह्मदेव जन्माला येईल. पुन्हा भगवान विष्णूंनी तपश्चर्येला प्रारंभ केला. इतकी तपश्चर्या केली की भगवान विष्णूच्या अंगाला घाम आला. तो घाम इतका होता की त्या घामानं संपूर्ण क्षीरसमुद्र भरला आणि त्याच पाण्यामध्ये ते भगवान विष्णू राहायला लागले, झोपायला लागले. म्हणून त्यांना नाव पडलं नारायण. नार म्हणजे पाणी आणि अयन म्हणजे राहणारा, पाण्यामध्ये राहणारा म्हणून नारायण. म्हणून आपल्या स्वयंभू नारायण देवाचे जर पूर्वीचं जर पाहिलं वर्णन तर या ठिकाणी पूर्णपणे ही देवता पाण्यामध्येच राहत होती. तपश्चर्या अजून प्रारंभ आहे. त्या तपश्चर्याचं फळ म्हणून नाभीमधून म्हणजे बेंबूमधून कमळ जन्माला आलं आणि त्या कमळामधून ब्रह्मदेव जन्माला आले. आता ब्रह्मदेव बाहेर आल्याबरोबर पाहायला लागले, मला कोणी उत्पन्न केलंय, कोणी उत्पन्न केलं हे पाहायला लागले, पण बाहेर कोणी दिसाना. ज्या कमळामधून उत्पन्न झालेले, ज्या पद्मदलातून उत्पन्न झालेले आहेत, त्या कमळाच्या देठाला धरत धरत खाली यायला लागले की याचं मूळ सापडेल, कोण आहे ते मला कळेल. पण 100 वर्ष चालत होते, शिवपुराणात सांगितले, पण त्यांना त्याचं काय मूळ सापडलं नाही. आकाशवाणी झाली म्हणजे सांगितलं तप करा, तप केल्याशिवाय तुम्हाला याचं उत्तर मिळणार नाही. ब्रह्मदेवाने तपश्चर्या केली. आकाशवाणी सांगितलं तुमच्या ठिकाणी सृष्टी उत्पन्न करण्याचं सामर्थ्य येईल. तप करायला प्रारंभ केला, त्या तपाचं फळ म्हणून स्वतः भगवान विष्णू समोर प्रगट झाले. ऐका आता इथून पुढं खरी कथा आहे.